मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai हून Kolhapur ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची अपडेटेड माहिती जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या रेल्वे जातात, त्या कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवरती थांबतात, त्यांचे तिकीट दर काय आहे, या सर्वांची माहिती आपण तीही फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहत आहात TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Mumbai ते Kolhapur हे पाचशे अठरा किलोमीटरचे अंतर आहे. Mumbai हून Kolhapur ला तीन रेल्वे जातात. ह्या तिन्ही रेल्वे ह्या मेल एक्सप्रेस आहेत. गाडी नंबर अकरा झिरो एकोणपन्नास अहमदाबाद छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी वसई रोडवरून मध्यरात्री तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुटते, तर Kolhapur ला ही गाडी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. वसई Kolhapur हे पाचशे सहा किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंधरा मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो एकोणतीस कोयना एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुटते, तर Kolhapur ला ही गाडी रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Kolhapur हे पाचशे अठरा किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये अठ्ठावीस हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सतरा चारशे अकरा महालक्ष्मी एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai वरून सुटते, तर Kolhapur ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Kolhapur हे पाचशे अठरा किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तासामध्ये तेरा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, ह्या सर्व गाड्यांचे तिकीट दर आणि ह्या गाड्या कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवरती थांबतात याची संपूर्ण माहिती स्क्रीनवरती देण्यात आली आहे.
तर मित्रांनो, ही होती Mumbai हून Kolhapur ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची अपडेटेड माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.